काय असणार माझी प्रतिक्रिया एका मला माहिती नाही लावलेला आहे आता याच्यावर गृहमंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर आणि <सथ> मला माहित नाही मी बैठकीत होते तर त्या का, काळात काय घटना घडल्या तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल त्याच्यामध्ये गृहमंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोर वर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन कडक कारवाई करेन आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते का तरुणाचा निर्गुरून हत्या झाली आहे त्यामुळं कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली तुम्ही नाव घेताय ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी त्यांनी काय केलंय तुमचा प्रश्न बरोबर आहे का प्रश्न बरोबर आहे का मग ते मला तपासावं लागेल मला माहित नाही का मी आत होते तर त्यांनी त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल इन्व्हेस्टिगेशन मध्ये असतं की योग्य नाही राजकारण केलं जाते असं आता सगळ्यात बाजूच्या खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली एका माणसाने एका मुलानी म्हणजे तिच्या मित्रांनी तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत दुष्ट प्रवृत्ती आणि निर्गुण हत्या या बर, आ, त्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला आणि बीडच्या घटनेवरून हे घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्गुण हत्या असो ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंच आहे ना धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो म्हणजे एक सहकारी मंत्री आणि म्हणून काय मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की ह्याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही ते जर म्हणत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझंही असेल तरी मला सोडणार नाही तर हे ते त्यांनी म्हटलंय त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला आता मी बोलतेच आहे ना आता कुठे गप्प आहे कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही okay. मी पहिल्या मी पहिलं पत्र या महाराष्ट्रात ते एसआयटी ला आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली तुमचंच होमवर्क कमी आहे तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही तुम्ही प्रेसला तुमच्या टीव्ही व्ही नाईनचा कॅमेरा होता तुमचा एबीपीचा होता तास होता पुढारीचा सगळेच होते ना मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले ज्या अनेक गोष्टी ते आता बोलतायत ते मागच्या दोन वर्षात का नाही बोलत